वाढवण बंदराला विरोध करणारी सामान्य जनता नसून काही दलाल असल्याचे वादग्रस्त वक्तव्य शिवसेनेचे पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी केले आहे. पालघर येथे मंगळवारी झालेल्या महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यादरम्यान पालघर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारार्थ झालेल्या मेळाव्यादरम्यान प्रकाश निकम यांनी हे वक्तव्य केले आहे. या वक्तव्यामुळे महायुती भाजपचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांना मतदानाचा धोका निर्माण होऊ शकतो. पहा काय म्हणाले होते प्रकाश निकम.
ना वाढवण बंदर लोकांच्या विरोधासाठी नाही, जे काही दलाल आहेत जे काही दलाल आहेत ज्यांची पत वाढवायची आहे तेच वाढवण बंदराला विरोध करतात. सर्वसामान्य माणूस वाढवण बंदराला विरोध करताना दिसत नाही, हे अभिमानाने सांगतो. वाढवण बंदराच्या ठिकाणी मी सगळ्यांना मुद्दा म्हणून सांगतो, जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये सुद्धा कमळाला जास्त मतदान होईल हे दाव्याने इथं सांगतो चव्हाण साहेब, कमळ फुलाला जास्त मतदान होईल. या ठिकाणी त्यांच्याकडे नेता नाही, त्यांच्याकडे कार्यकर्ता नाही, त्यांच्याकडे माणूस नाही.
आपण पाहिले प्रकाश निकम यांनी केलेले वक्तव्य. यानंतर वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष नारायण पाटील यांनी निषेध व्यक्त केला असून त्यांच्यासोबत संघर्ष समितीसह national fish worker forum Thane, जिल्हा मच्छीमार समाज संघ, कष्टकरी संघटना, सागर बचाव मंच, सागर कन्या, आदिवासी एकता परिषद तसेच इतर संघटनांनी महायुतीच्या उमेदवाराविरोधात मतदान करण्याचा निर्णय घेतल्याने निकम यांच्या या विधानामुळे महायुतीला एक ते दीड लाख मतांचा फटका पडू शकतो आणि विरोधकही हा मुद्दा उचलून धरू शकतात. त्यामुळे प्रकाश निकम यांच्या वक्तव्याने डॉक्टर हेमंत सावरा हे चांगलेच अडचणीत सापडले आहेत. पहा यावेळेस काय म्हणाले वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष नारायण पाटील.
वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती ही पक्षविरहित संघटना आहे आणि ही संघटना वाढवण बंदरासाठीच्या विरोधामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून लढत आहे. काल पालघरला महायुतीच्या प्रचार सभेमध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाशजी निकम ह्याने वाढवण बंदर संघर्ष समितीचे लोक हे दलालीसाठी काम करतात अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य केलं होतं. ह्या जाहीर वक्तव्याचा मी जाहीरपणे निषेध करतो. त्याचबरोबर त्यांचं जे हे जे वक्तव्य आहे ह्या वक्तव्याच्या विरोधात आमच्या सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि त्याच्याबद्दल आम्ही उद्या सर्व संघर्ष समितीची जी बैठक झाली त्याच्यामध्ये उद्या आम्ही पालघर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविणार आहोत.
यानंतर निकम यांनी केलेल्या वक्तव्याचा खुलासाही केला आहे.
मी प्रकाश निकम, जिल्हा परिषद अध्यक्ष पालघर. काल झालेल्या महायुतीच्या मेळाव्यामध्ये दलाल हा शब्द जो माझ्या तोंडून निघाला, हा दलाल हा शब्द काही उच्चपदस्थ अधिकारी ज्यांनी सरकारला खोटी माहिती दिली, स्थानिक भूमिपुत्राचा खरा रिपोर्ट दिला नाही, अशा लोकांना दलाल हा शब्द वापरलेला आहे, अशा अशा अधिकाऱ्यांना दलाल हा शब्द वापरलेला आहे. त्याच्यामुळे स्थानिक भूमिपुत्र असतील, स्थानिक संघर्ष समिती असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांच्या बाबत माझा जो गैरसमज झालेला आहे त्यावर आम्ही हा खुलासा करतो की जनतेचा विरोध असताना देखील अधिकाऱ्यांनी चुकीचा रिपोर्ट देऊन ज्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी चुकीची दिशाभूल करून सरकारला आणि वरती जे कळवले आहे त्या लोकांना मी दलाल हा शब्द वापरला आहे. त्यामुळे माझ्या शब्दाचा विपर्यास कोणी करू नये असा मी आजच्या या माध्यमातून खुलासा करीत आहे.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.